C Marathi, चर्चाही होणारच.
हुपरी तालुका हातकणंगले इथं वीरशैव लिंगायत माळी समाजाच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक व गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार समारंभ हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी कोल्हापूर जिल्हा वीरशैव माळी समाज अध्यक्ष गुरु बाळ माळी, कोल्हापूर जिल्हा वीरशैव माळी समाज अध्यक्षा श्रीमती वंदना माळी, प्राध्यापक देवानंद जंबगी सर, डॉक्टर दिगंबर माळी, कुमार उर्फ भीमराव माळी, अरविंद पारगावे, अमोल माळी, अभिनव गोंधळी, सुहास जाधव, प्रकाश मुधाळे, तेजस कांबळे यासह समस्त वीरशैव लिंगायत माळी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद चिंगे, कुंभोज.